मी शीतल पुंड मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. शीतल पुंड मॅडम.
सगळ्यांना नमस्कार. जे यशस्वी झालेत त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून प्रशासकीय सेवेमध्ये स्वागत. जे मागे काही लोक बसलेले आहेत, जे कदाचित या वेळेला यशस्वी होऊ शकले नसतील, परंतु नक्कीच तुमचे दिवस येतील. अपयशाने तुम्ही खचून जाऊ नका. या लोकांकडून प्रेरणा घेऊन तुम्ही सतत पुढे जात राहा. तुमचीही ही वेळ नक्की येईल, एवढंच मी फक्त या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. The officers your personal mentor या इन्स्टिट्यूट म्हणू की सामाजिक चळवळ म्हणू की दोन्हीचा एक चांगला सुरेख संयोग म्हणू, यांच्या वतीनं याचे जे घोडके सर आहेत, Amol Ghodke sir, doctor Suhasini madam ज्या माझ्या फ्रेंड पण आहेत, यांच्या वतीनं हा जो काही सत्कार सोहळा तुमच्यासाठी आयोजित केला आहे त्याच्यासाठी उपस्थित असलेले चंद्रकांत कुंभार सर, धैर्यशील बांदेकर सर, त्याचबरोबर तुषार पवार सर, मुकुंद होण सर, माझा कलिग ऑफिसर महेश पांढरे, त्याला कदाचित माहीत नसेल म्हणून मी कलिग ऑफिसर असा उल्लेख केला. त्याचनंतर मृणालिनी मॅडम, स्टेजवर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मेंटर अमोल सर, डॉक्टर सुहासिनी आणि समोर उपस्थित असलेले सर्व यशवंत आणि होऊ घातलेले यशवंत, तुम्हाला सगळ्यांना संबोधित करत असताना किंवा तुम्हाला काही सांगत असताना माझ्यापेक्षा खूप सिनियर लोकांनी तुम्हाला खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या गोष्टी जरी तुम्ही फक्त लक्षात ठेवून पुढे गेलात तरी तुमचं मार्गक्रमण खूप सोपं होईल. आणि या मार्गक्रमणामध्ये तुम्हाला तुमच्यापेक्षा थोडीशी सिनियर म्हणा, 15, 16, 18 वर्षाची नोकरी झालेली, थोडीशी सिनियर तुमच्या सारखीच, म्हणजे मला माझ्या सिलेक्शनचे किंवा माझा जो सत्कार पहिला झाला त्याची आठवण झाली, माझ्या आईबाबांची आठवण झाली, इथे बसलेल्या श्रद्धाच्या डोळ्यात जे काही पाणी आलं ते तिला बघून तिच्या आईच्या डोळ्यात जे पाणी आलं ते जी काही भावनिक गुंतागुंत होती त्या गुंतागुंतीची मला आठवण करून दिली. त्याच्यासाठी मी अमोल सरांचं आणि सुहासिनी मॅडमचं खरं तर पहिल्यांदा खूप खूप आभार मानते की या प्रसंगाचं त्यांनी साक्षीदार होण्याचं सौभाग्य आम्हाला दिलं.
पहिल्यांदा मी माझ्या प्रशासकीय सेवेची थोडीशी ओळख करून देते, कारण कदाचित तुमच्यापैकी बसलेल्यांना मी काय करते हे कदाचित कळालेलं नाही असं तुमच्या चेहऱ्यांवरून माझ्या लक्षात येतं. मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी ऑब्लिक गटविकास अधिकारी गट अ या पदावरती माझी पहिली नियुक्ती झाली. त्याच्यानंतर मी MPSC केलीच नाही. म्हणजे खरं अगदी प्रामाणिकपणे सांगते, मला असं वाटलं क्लास 1 झालं, संपला विषय, आता पुढं काय करायची गरज नाही, आपण जग जिंकलं. जशी भावना किंवा जे हॅपीनेस किंवा जो आनंद किंवा जी भरारी त्यावेळेला मिळाली, त्यावेळेला वाटलं आता संपलं, याच्या पुढे आपल्याला काय नाहीये. त्याच्यानंतर लग्न झालं आणि थोड्या दिवसांनी लक्षात आलं की अरे असं नाहीये, प्रशासनामध्ये आपल्यापेक्षा सुद्धा वरिष्ठ कुणीतरी आहे आणि आपल्याला तिथं पोहोचायला पाहिजे. परंतु ज्यावेळेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी झाले आणि नोकरी करायला लागले, त्यावेळेला मी थोडंसं आई वडिलांना चाचपून बघितलं, पण त्यांची मानसिकता थोडीशी अशी होती की आता तुझं लग्न करणार आहे आम्ही, कारण आता खूप झालं आणि ह्या सगळ्या गोष्टीतून या सगळ्या मुली जाणार आहेत. आणि ही मी प्रॅक्टिकल जी घटना आहे ती सांगते. ही याच्यासाठी सांगते की एकदा जर आपली संधी गेली तर आपल्याला पुढे परत कुठली संधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या संधीचं सोनं कसं करायला पाहिजे. त्यांनी म्हटल्यानंतर मीही म्हटलं की ठीक आहे, तुम्ही आता माझ्यासाठी खूप काही केलंय, आजही मला त्याची जाणीव आहे. लग्न झालं, लग्नानंतर मला सुदैवाने खूप चांगला नवरा मिळाला. त्यांनी मला, मी सिडको भवनला उपमुख्य कार्यकारी अधिकारी जलस्वराज्य प्रकल्पावरती काम करत असताना मला दिल्लीला पाठवून दिलं UPSC करण्यासाठी. आणि मी दिल्लीला गेले, तिथं मला सुहासिनी मॅडम भेटल्या आणि आम्ही दोघींनी मिळून UPSC करायचा प्रयत्न केला. सुदैवाने मी 4 महिने तिथं राहिले. त्याच्यानंतर नोकरी आणि ते दोन्ही सांभाळताना मला थोडीशी अडचण झाली आणि मला परत यावं लागलं आणि मी ते थोडंसं माझं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं असं आपण म्हणू शकतो. तर मला फक्त या गोष्टीतून एवढंच सांगायचंय की तुमची नोकरी सांभाळताना जर तुम्हाला पुढची कुठलीही संधी साध्य करण्याची जर संधी मिळाली तर तुम्ही ती कधीही सोडू नका, कारण एकदा गेलेली संधी, आज मला असं वाटतं की अरे मी पण IAS झाली असती. आहे, मी मागच्या वर्षी कदाचित सेवेमधून IAS होण्यासाठीचं जे काही प्रिपरेशन आहे किंवा जे काय ते मी करतेय, म्हणजे ते जे काही स्वप्न, पण त्याच्यासाठी मला 20 वर्षाची वाट बघावी लागली आणि अजून मी ते अचीव्ह केलेलं नाहीये, त्याचा मी प्रयत्न करते. म्हणजे अजूनही मी तुमच्या सारखीच आहे. म्हणून तुम्हाला जी आता तुमची जी अभ्यासाची एक लय आहे, तुमच्याकडे मार्गदर्शक आहेत, त्या लयीला आणि मार्गदर्शकांना पकडून अजूनही पुढची उडी जर तुम्हाला घेता येण्याची पॉसिबिलिटी तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये मला दिसली. कारण तुम्ही जे काही लोक मनोगत व्यक्त करत होता, तुमच्या मनोगतांमध्ये इतकं प्रगल्भता होती, इतकी प्रगल्भता होती की मला असं वाटायला लागलं की अरे हे आज फक्त सिलेक्ट झालेले विद्यार्थी नाही आहेत किंवा सिलेक्ट झालेले अधिकारी नाही आहेत, तर हे फील्डवर काम करणारे अधिकारी आहेत. एवढं तारतम्य तुमच्या भाषणांमध्ये किंवा तुमच्या विचारांमध्ये होतं. म्हणून तुमच्या सगळ्यांमध्ये ही जी काही एक प्रगल्भता घोडके सरांनी असेल, तुमच्या आई वडिलांनी असेल, तुमच्या प्रवासात येणाऱ्या प्रत्येक गुरुजनांनी जी डेव्हलप केलेली आहे, तेच तुम्ही पुढं घेऊन जाऊन अजून वरिष्ठ पदावर जाण्याचा प्रयत्न करा. आणि जर तिथं गेल्यानंतर मात्र तुम्ही एखाद्या शिखरावर पोहोचल्यानंतर पाठीमागं तुम्हाला त्या शिखरावर पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या खारीचा वाटा असेल किंवा मोलाचं योगदान असेल किंवा भरीव योगदान असेल, जे काही त्यांनी तुमच्यासाठी केले ते कदापि विसरू नका. आता या निमित्तानं फक्त मला एवढंच सांगायचं की आज तुमच्या सगळ्यांच्या याच्यामध्ये एक गोष्ट जाणवली की तुम्हाला आई वडिलांनी तुमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे किंवा तुमच्या गुरुजनांनी तुमच्यासाठी काहीतरी केलेलं आहे, ही भावना तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि ही भावना घेऊनच आपल्याला पुढं या भावनेचे ऋणात राहून, कोणीतरी भाषणात म्हटलं मला या ऋणात राहायचं आहे, त्या भावनेच्या ऋणात राहूनच आपल्याला पुढं आपल्याला जे काही कार्यक्षेत्र मिळेल, एखादा आता कोणी CDPO आहे त्याला त्या अंगणवाडी समजा ICDS लहान लहान जी काही 3 ते 6 वयोगटातली मुलं आहेत त्यांच्यासाठी काम करणे, किंवा इथं कोणी शिक्षणाधिकारी आहे, कोणी उपशिक्षणाधिकारी आहे, शिक्षण कोणीतरी मगाशी म्हटलं कोणी शिक्षणाधिकारी आहे त्यांनी म्हटलं की बाबा आम्ही सगळे जिल्हा परिषदेच्या शाळेत घडलो आणि आता आपला इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये जाण्याचा कल आहे. तर आपण ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत घडलो त्या जिल्हा परिषदेच्या शाळांना वाढवण्याची संधी आपल्याला मिळाली, तर त्याचा आपल्याला कसा उपयोग करता येईल आणि त्या शाळांना अजून आपल्याला कसं चांगलं बनवता येईल की जेणेकरून त्या शाळेमध्ये जाण्यासाठी सुद्धा मगाशी जसं सर म्हणाले गायकवाड सर की आता तुम्ही ऑफिसर झालात तर तुम्हाला लग्न करण्यासाठी तुमच्या आई वडिलांची मुलांसाठी मुलींची लाईन लागल्याने मुलींसाठी मुलांची लाईन लागेल, त्या पद्धतीनं आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेशासाठी लाईन लागली पाहिजे, हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. तरच आपण जे म्हणतोय आम्हाला या समाजाचं आपण खूप म्हणजे सगळ्यांनीच, म्हणजे मी पण एकच पॅनलवर होते, घोडके सरांनी मला एका पॅनलवर फक्त बोलवलं, जास्त काही बोलवलं नाही, कारण माझ्या कदाचित व्यस्त याच्यामुळे त्यांनी असा विचार केला असेल. परंतु त्यावेळेला जी उत्तर येत होती की बाबा मला समाजासाठी काहीतरी करायचंय, मला समाजाचं देणं द्यायचंय किंवा उत्तरदायी व्हायचंय, तर हे उत्तरदायी होण्याचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात चांगलं साधन तुमच्या हातात आलेलं आहे, याची जाणीव तुम्ही फक्त सर्वांनी तुमच्यामध्ये ठेवायला पाहिजे. याच्यात ग्रामविकासाशी रिलेटेड असलेले बरेच लोक आहेत ज्यांना मी नंतर कदाचित भेटेन, कारण मी आता अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आहे, परंतु मी एका मंत्र्यांची OSD म्हणून काम करते. ज्या अदिती तटकरे आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांची मी OSD म्हणून सध्या कार्यरत आहे. म्हणून माझा CDPO आणि ग्रामविकास या दोघांशीही चांगल्या पद्धतीचा म्हणजे गटविकास अधिकारी असताना सुद्धा तुमचा CDPOशी संपर्क येतोच, परंतु आता ते डिपार्टमेंटच माझ्या ऑनरेबल मिनिस्टर मॅडमचं असल्यामुळे त्या डिपार्टमेंटशी माझा जास्त संबंध येतो. तर मला फक्त या गोष्टींमधून तुम्हाला एवढं सांगायचं आहे की जसं आता कुंभार सरांनी सांगितलं की तुमचा प्रामाणिकपणा असणं तुम्हाला खूप महत्वाचं आहे. आता हा प्रवास तुमचा सुरू झालेला आहे. तुम्ही आज म्हणजे एक मी कुंभाराची गोष्ट सांगेन तुम्हाला, कुंभार ज्याला मडकं घडवतो त्यावेळी म्हणजेच आपले आई वडील आपल्याला घडवतात आणि त्या मडक्याला आपण थोडं भाजून वगैरे त्याला थोडंसं फिनिशिंग देतो. तसं तुम्हाला घोडके सरांनी फिनिशिंग दिलं. आता ते मडकं बनवून रेडी आहे म्हणजे तुम्ही ऑफिसर आहात. आता त्या मडक्यामध्ये काय शिजवायचंय, कसं शिजवायचंय आणि कसं वाढायचंय हे तुम्हाला करायचंय. म्हणजे आता तुम्ही एक रेडी टू कुक मडकं आहात आणि त्या मडक्यामधून तुम्हाला कसं पुढं काम करायचंय हे त्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे त्या मडक्याला कुठेही तडा न जाता, कुंभार सर मगाशी खूप छान बोलले, म्हणजे त्यांनी सांगितलं की सन्मानाने रिटायर झालो, ह्याला अधोरेखित करा. तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही आज तर आलोय प्रशासकीय सेवेत आणि तुम्हाला रिटायरमेंटचं सांगताय. हे मी तुम्हाला डे 1 साठी याच्यासाठी सांगते, कारण हा एक यशाची ही जी झिंग आहे ती झिंग तुमच्या अभ्यास करताना जी होती तीच तुमची प्रशासकीय सेवा करताना असली पाहिजे. तर आणि तरच तुम्ही जे काय तुम्ही खरोखर मनात घेतलेलं आहे किंवा खरोखर जे तुम्ही विचार करताय त्या पद्धतीनं तुम्ही समाजाला घडवू शकता किंवा तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्राला घडवू शकता. असे लाखो करोडो लोकांमधून काही लोकांनी परीक्षा दिली, 2 लाख लोकांमधून 50,000 आपण मेन्समध्ये आलात, मेन्समधून तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये आलात आणि 200, 250, 300, 500 लोक तुम्ही उत्तीर्ण झाले किंवा 500 लोक तुम्ही अधिकारी बनलात. म्हणजे तुम्ही एवढ्या लोकसंख्येमधून 500 जण आलात, पण 500 जणांमधून सुद्धा जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमच्या कार्यकर्तृत्वाची छाप सोडायची असेल तर तुमची नीतिमत्ता खूप चांगली असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही अजिबात कुणालाही न घाबरता किंवा कुठल्याही गोष्टीला जी चुकीची आहे त्याला चुकीची आहे हे म्हणण्याचं धाडस तुमच्यामध्ये असलं पाहिजे, तरच तुम्ही ही जी काही प्रशासकीय सेवा आहे ती चांगल्या पद्धतीने करू शकता. आतापर्यंत तुमचं जे कुटुंब होतं ते लिमिटेड होतं, तुमचे आई वडील, तुमची भाऊ बहीण किंवा तुमची जे काही मित्रमंडळी, एवढं तुमचं कुटुंब होतं. परंतु आजपासून तुमचं कुटुंब हे तुमचं कार्यक्षेत्र आहे आणि त्या पद्धतीने जर तुम्ही वागलात तरच, तर आणि तरच या 500 मधून सुद्धा तुम्ही चांगले अधिकारी म्हणून किंवा तुमच्या कर्तृत्वाची छाप पाडणारे अधिकारी म्हणून तुमची ओळख निर्माण तुम्ही करू शकता. एवढं फक्त या वतीनं मी तुम्हाला सांगू इच्छिते. आता सरांनी जे काही अमोल घोडके सरांनी तुम्हाला जी काही उद्देशपत्रिका दिलेली आहे घटनेची, ती तुम्हाला सगळ्यांना पाठ आहे, जी मला पण आज पण पाठ आहे, कारण मी सास धरलो प्रजा असंच पाठ करायचे आणि तुम्हाला काय आहे मी ते तुम्हाला लगेच, कारण अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला ते लगेच कळणार आहे. तर याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ हा आपल्या नोकरीमध्ये काय आहे आणि तो आपल्या नोकरीशी कसा निगडीत आहे याचा पूर्णपणे विचार करून तुम्ही त्या पद्धतीने मार्गक्रमण करायला पाहिजे. आपल्यासमोर खूप आमिष येतात, खूप काही, कारण आता कसं झालंय तुमच्या समोर वलय तयार झालेला आहे आणि जसं सर म्हणाले की तुमच्या मागे प्रत्येक गोष्टीसाठी कॅमेरा आहे, तुम्ही बोललेल्या प्रत्येक शब्दाला व्हॅल्यू आहे, तुम्ही बोललेल्या प्रत्येक किंवा केलेल्या प्रत्येक कृतीला काहीतरी एक रिझन आहे किंवा काहीतरी एक व्हॅल्यू आहे. त्याच्यामुळे इथून पुढचं जे काही तुमचं मार्गक्रमण असेल किंवा इथून पुढचं तुमची जी काही कृती असेल, इथून पुढचं जे काही तुमचं बोलणं असेल, हे सगळं तुम्ही नेहमी हे लक्षात ठेवूनच तुमच्याकडून झालं पाहिजे. हे मी तुम्हाला एक तुमचे सिनियर अधिकारी म्हणून तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छिते. आतापर्यंत तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी घोडके सरांनी किंवा सुहासिनी मॅडमनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते इथून पुढेही करत राहतील. आणि इथून पुढच्या कार्यकालामध्ये तुम्हाला तुमच्या प्रशासकीय सेवेमध्ये आता बरेचसे मला माझे उत्तरदायी आहेत असं मला वाटतं. इथे बसणारे श्रद्धा असेल, रिंकल असेल, ज्या ह्या मॅडम असतील, यांना तुम्हाला कुठेही असं वाटलं की बाबा मला या गोष्टीत काय करावं याची मला गरज आहे, तर तुम्ही मला बिनधास्तपणे कधी पण सांगा. I will be there for you, because आम्ही सुद्धा ज्यावेळेला या प्रशासकीय सेवेत आलो त्यावेळेला आमच्यासमोरही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आल्या आणि खूप मोठ्या मोठ्या गोष्टींना म्हणजे सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, लढावं लागलं. आणि या सगळ्यामध्ये आम्हालाही असे काही आमचे गुरुवर्य जसे शेखर गायकवाड सर आहेत, सुनील केंद्रेकर सर आहेत. माझ्या जडणघडणीवर सुनील केंद्रेकर सरांचा खूप मोठा छाप आहे. तुम्हाला सगळ्यांना सुनील केंद्रेकर सर कोण हे बऱ्यापैकी माहीत असेल, कारण प्रशासकीय सेवेत आपण येत असताना आता बीडची पोरगी लगेच बोलली की हो मला माहिती आहे, कारण बीडचे कलेक्टर म्हणून त्यांनी ज्यावेळेला सूत्र हाती घेतली आणि बीडचे कलेक्टर जेव्हा झाले आणि जेव्हा त्यांची बदली झाली त्यावेळेला अक्षरशः लोक रस्त्यावर आले होते की यांची बदली तुम्ही करू नका. तर अशा पद्धतीचा अधिकारी आपल्याला व्हायचंय आणि तशी जी काही बांधणी आहे ती बांधणी अमोल सरांनी तुमची केलेली आहे असं तुमच्या वक्तव्यातून मला इथं आत्ता थोडासा जो काय मला कुंभार सरांनी एवढा किंवा त्या सरांनी एवढा अनुभव नाहीये, परंतु जो काय माझा प्रशासकीय अनुभव आहे त्याच्यावरून मी तुम्हाला ही गोष्ट सांगू इच्छिते. सरांनी एक खूप चांगलं वाक्य यांच्या पत्रिकेमध्ये लिहिलेलं आहे, घोडके सरांनी. त्यांनी प्रत्येक कृती खूप विचारपूर्वक केलेली आहे, त्याच्यामुळेच हे इतके विचार करणारे मुलं घडलेले आहेत असं मला किंवा अधिकारी घडलेले आहेत असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. त्यांनी त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये लिहिलंय की जे का रांजले गांजले त्यासे म्हणी त्यास म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि हे ब्रीदवाक्य आता तुमचं असलं पाहिजे. म्हणजे जे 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 ज्या साठी आपण आहोत त्या याच्यासाठी तुम्ही देव आहात. म्हणजे तुमच्यासाठी जसे तुमचे आई वडील देव आहेत तसं तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रासाठी देव आहेत. आता तुमच्याकडे येणारा माणूस तो रांजला गांजलेलाच आहे. शासकीय प्रशासकीय जी काही सेवा आहे किंवा जे काही लागणारं जे काही कुठली पण गोष्ट आहे तो रांजला गांजलेलाच येतो. तो तिथपर्यंत पोहोचतानाच त्याला त्याचं पूर्ण अर्ध अवसान गेलेला असतो तुमच्या चेंबरपर्यंत येईपर्यंत. त्याच्यामुळे तो तुमच्या चेंबरमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट जर तुम्ही दिला तर त्याच्याकडून जे तुमच्यासाठी समाधान व्यक्त होतं किंवा जे गुडविल्स तयार होतात ते तुम्हाला प्रशासकीय सेवा तुमची पूर्ण करण्यासाठी अत्यंतिक उपयुक्त आहेत, पण जे दिसत नाहीत. ते दिसत नाहीत, परंतु ते ह्या तुमच्या भोवती ते असतात. आणि याची मी स्वतः हे सगळं अनुभवलेलं आहे आणि हे सगळं बघितलेलं आहे आणि या खूप मोठ्या मोठ्या गोष्टीतून आपण त्याच्यामुळे बाहेर येतो. त्याच्यामुळे माझा तुम्हाला सगळ्यांना एक ॲज अ फ्रेंड, मैत्रीण किंवा तुमची एक सिनियर ऑफिसर, कलिग ऑफिसर म्हणून हा एक मोलाची सूचना आहे की तुमच्या चेंबरमध्ये आलेल्या प्रत्येक रांजला गांजलेल्या डोळ्यात आलेला अश्रूची किंमत जर तुम्ही करू शकला तर तुम्ही हे जे काय आज अधिकारी पद म्हणून तुमच्याकडे आलेलं आहे आणि त्याचा तुम्ही वापर केला, हे तुम्ही पूर्ण जिंकल्यासारखं आहे असं मला या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. बोलण्यासारखं खूप आहे, खूप वेळ पण गेलेला आहे. त्याच्यामुळे मी माझं जे काय भाषण आहे ते थोडंसं एक यांनी आवर्त घेते की तुम्हाला आतापर्यंत काय करायचंय, काय करायचंय, कधी करायचंय, कसं करायचंय याच्यासाठी अमोल सर होते. परंतु इथून पुढे तुम्हाला जे करायचंय, म्हणजे मी गटविकास अधिकारी म्हणून ज्यावेळेला पनवेलला काम केलं, पनवेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मुंबईचं प्रवेशद्वार आहे ते. त्यावेळेला म्हणजे आज मी खूप चांगले धडधाकट म्हणजे एकदम जाडीजोडी आहे की मी दिसतीये तुम्हाला, त्यावेळेला मी दिसतही नव्हती. त्या एवढ्या मोठ्या, मला हेही कळत नव्हतं की ही खूप मोठी खुर्ची आहे की ही चेंज करावी आणि मग आपण छोटी खुर्ची घ्यावी. मी इतकी बारीक होते की लोक मला बघायला यायचे की ही गटविकास अधिकारी आहे का, अरे हा कुठे दिसत नाही कोण चेंबरमध्ये. म्हणजे अशी म्हणजे माझी सुरुवातीची जी काय जडणघडण ती या पद्धतीने झाली. आणि त्या खुर्चीत बसल्यानंतर मला हे कळत नव्हतं की हे लोक एवढे येतात, खालून काहीतरी फाईल येते, त्याच्यावरती लिहिलेलं असतं, मग मी ह्याच्यावरती काय करायचंय. आपल्याला कुणीही सांगत नाही की आपल्याला त्या फाईलवरती काय करायचंय, काय विचार करायचा आहे, नियम काय, काही नाही. आपल्याला जे काही ट्रेनिंग दिलं जातं, आता शेखर गायकवाड सर खूप अनुभवी आहेत, ते खूप चांगल्या पद्धतीने आता ते तुमच्या CPTP म्हणजे सगळ्यांचं कॉमन ट्रेनिंग हे केलेलं आहे. आमच्या वेळेला कॉमन ट्रेनिंग नव्हतं. डेप्टी कलेक्टरचं म्हणजे माझ्या वेळेला डेप्टी कलेक्टर नव्हतेच, आम्ही डेप्टी सीओ होतो, त्यांचं आमचं वेगळं प्रशिक्षण, प्रत्येकाचं प्रशिक्षण वेगवेगळं असायचं. आता सुदैवाने तुमच्या सगळ्यांच्या एकमेकांच्या डिपार्टमेंटची तुम्हाला एकमेकांना ओळख होते, कारण ते CPTP मुळे तुम्हाला एकत्रित प्रशिक्षण असल्यामुळे. तर गायकवाड सर खूप अनुभवी आहेत, परंतु जोपर्यंत आपण हॉट सीटवर स्वतः बसत नाही तोपर्यंत कितीही कुणीही काहीही सांगितलं तरी आपल्याला त्याच्यात निर्णय काय घ्यायचा हे कळत नाही. त्याच्यामुळे तो निर्णय घेताना थोडासा विचारपूर्वक जे काय फाईलमध्ये लिहिलेलं आहे ते पूर्ण वाचून, म्हणजे असं नाही की बाबा खालच्याने हे लिहिलेलं आहे मग हे का लिहिलंय, म्हणजे तुम्ही जे काय आतापर्यंत तुमच्या अभ्यासामध्ये केलेलं आहे तेच फक्त तिथं करायचं आणि ते फास्ट करायचं आहे. आणि तुमच्या इंटरव्ह्यू म्हणजे काय, तुमच्या ह्या पूर्ण व्यक्तिमत्वाचीच टेस्ट तिथे घेतली गेलेली आहे. जे पूर्वपरीक्षा असेल, मेन्स असेल, इंटरव्ह्यू असेल, जे तुम्ही उद्या शासनात जाऊन काम करताना तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या ॲबिलिटीज तुमच्यामध्ये आहेत की नाहीत हे टेस्ट करून तुम्हाला आत घेतलेले आहे. त्याच्यामुळे त्याचं तेही घाबरायचं कारण नाही, तुमच्याकडे त्या ॲबिलिटीज आहेत, फक्त त्या ॲबिलिटीज तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरल्या पाहिजेत आणि त्या वापरून बाबा मी जास्तीत जास्त लोकांचं कल्याण कसं करू शकतो, 10च्या तिथं 100 लोकांना मी घर कसं देऊ शकतो, मग हे लवकर कसं होऊ शकतं, या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करून तुम्ही त्याकडे मार्गक्रमण कराल अशी मला अपेक्षा आहे, अशी मला विश्वास आहे. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मी या प्रशासकीय सेवेमध्ये स्वागत करते.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.